Shrigonda येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जिल्ह्यात प्रथम शिवाजीराव नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये अभूतपूर्व उपक्रम, अद्ययावत तंत्रज्ञानाद्वारे ड्रोन, रोबोट बांधणी व हाताळणी प्रशिक्षण संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये नावाजलेले शिवाजीराव डेफोडिल इंग्लिश स्कूलमध्ये संस्थेचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना अद्ययावत तंत्रज्ञानाद्वारे ड्रोन, रोबोट व कोडिंग याबद्दल माहिती व त्याची बांधणी आणि मुक्तपणे हाताळणी करता यावी या उद्देशानं सर्व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण सुरू आहे. ड्रोनबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये सुप्त संकल्पना व भीती असून विद्यार्थ्यांच्या संकल्पनांना वाव मिळावा या मुख्य हेतूनं श्रीगोंदा तालुक्यात प्रथमच हा अनोखा उपक्रम राबविला आहे. या उपक्रमामध्ये विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. विद्यार्थ्यांशी Daksh Times24liveने संवाद साधला असता विद्यार्थ्यांनी भरभरून
सार्थक विजय केदारे आहे. मी कौशल्यादेवी नागवडे या शाळेत शिकत आहे. मी इयत्ता नववीत या वर्गात आहे आणि आमच्या शाळेने जे इथं GDET संस्थेला बोलवलं, या संस्थेचे आम्हाला खूप काही शिकवलं, जसं की ड्रोन फ्लाईंग, सिम्युलेटर्स आणि ड्रोनमध्ये लागणारे कंपोनंट्स, ड्रोनचा उपयोग कुठं कुठं होतो, फॉर एक्झाम्पल ॲग्रिकल्चरल किंवा कोणाचं वेडिंग ओकेजन, कसलंही ओकेजन असेल तर ड्रोन त्याचा उपयोग होऊ शकतो. हे सगळी माहिती देण्यासाठी ते इथं आले. संस्थेचा व तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष, मुख्याध्यापक यांचाही मी आभार मानतो की त्यांनी या संस्थेला इथं बोलवलं आणि संस्था म्हणजे GDETचाही मी आभार आहे की त्यांनी आम्हाला इतकं ड्रोनची माहिती दिली, त्याचा पुढं काय काय उपयोग होऊ शकतो, कुठं काय काय त्याचं, व ही जी माहिती आहे ही मलाही भविष्यात खूप उपयोगी येऊ शकते.
Myself Ishwari Dada Kachre. I'm studying 8th standard and my school name is Kaushalya Devi Nagawade. आणि आमच्या स्कूलमध्ये GDA team आलती आणि आम्हाला त्यांनी शिकवलं की ड्रोन कसं बनवायचं, कसं उडवायचं, त्याचे कंपोनंट्स कोणते आणि ते आम्हाला खूप छान प्रकारे शिकवलं. आणि मी त्यांच्यासाठी ना आपल्या स्कूलचं आणि टीमचं खूप खूप धन्यवाद करते. आणि आम्हाला खूप कमी वयात शिकवलं भेटलं, खूप जणांना भेटत नाही आणि मला वाटतं की खूप जणांनी एक्सपिरियन्स घ्यावा आणि खूप कमी वयात शिकायला भेटलं आणि मला पुढे जाऊन ह्याचा खूप उपयोग होईल.
जसं की इंजिनिअरिंग करताना, परत IT करताना, असं खूप ह्याच्यामध्ये होतं आणि मला आयडिया नव्हती की असं करतात. मला फक्त एवढंच माहित होतं की वेडिंग प्रोग्राममध्ये हे यूज करतात, पण हे रीलमध्ये याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत, जॉब आहेत, असं काहीच आयडिया नव्हती. पण आयडिया आली आणि एक्सपिरियन्स माझा खूप छान.
My name is Akanksha Anil Rode. I am studying in 7th standard. My school name is Kaushalya Devi Nagawade English Medium School. In our school, GDA team come to teach our to we drone, how to make drone. म्हणजे आम्हाला फर्स्ट वाटलं होतं की ड्रोन काय असतं हे आम्हाला इतकं माहीत नव्हतं, पण आता आम्हाला सगळं त्यांनी आमचं बेसिक करून घेतलं, काय असतं काय नाही हे आम्हाला सांगितलं. आम्हाला ड्रोन बनवण्यापासून ते ड्रोन कसं उडवायचं हे सगळं त्यांनी शिकवलं. जीवनामध्ये खूप गरज आहे ड्रोनची हे आम्हाला कळालं. इथे खूप म्हणजे सगळं आपल्यासाठी खूप वापर आहे ड्रोनचा हे आम्हाला कळालं की ड्रोन काय आहे, कसं आहे, आता आम्हाला सगळं समजलेलं आहे. हे सगळ्यांना मी हे सांगल की ड्रोन आपण म्हणजे ड्रोन मला वाटलं की आधी म्हणजे IITमध्ये यूज केलं जातं, इंजिनिअरिंगसाठी यूज केलं जातं, पण आम्हाला एवढ्या लहान वयात हे शिकण्यासाठी भेटलं. हे मी सगळ्यांना सांगन की जी संधी येईन ती तुम्ही गमवू नका, त्याच्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा, ते तुम्ही शिका असं मी सगळ्यांना
My name is Gayatri Satish Bhujbal. I am from class 9. I am from Kaushalya Devi Nagawade English Medium School. Our school invited the GDA team for giving experience about the drone and drone technology. त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे असं ड्रोनची माहिती दिली. एंटरटेनमेंट थ्रू आम्हाला ड्रोन काय असतं, ड्रोन कसं उडवायचं किंवा मग ड्रोन कसं बिल्ड करायचं ते पूर्ण सगळं शिकवलं. आम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स खूप छान वाटला आणि त्यांनी आम्हाला खूप असं छान प्रकारे ड्रोनची माहिती सांगितली. ड्रोनमध्ये आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे खूप काही शिकू शकतो. मला अगोदर वाटलं होतं की हे ड्रोन शिकणं खूप अवघड असेल. मला वाटलं नव्हतं की मी एवढ्या इझिली ड्रोन शिकू शकेल, बट त्यांच्या GDA टीमच्या टीचर्सनी आणि त्यांच्या टीमनी आम्हाला खूप छान प्रकारे इझिली ते शिकवलं, ड्रोन कसं बिल्ड करायचं, ड्रोन कसं फ्लाय करायचं वगैरे. माझ्या मनात आधी ड्रोनबद्दल असं होतं की ड्रोन बनवायला पण खूप असं हार्ड असेल किंवा मग आता ते यांनी GDA टीमनी खूप इझिली आम्हाला एक्सप्लेन केलं, खूप इझिली शिकवलं. मी बाकीच्यांना हे सांगू इच्छिते की तुम्ही ड्रोनच्या फील्डमध्ये सुद्धा खूप काही करू शकतात, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकू शकतात आणि आता सध्या ड्रोनचा उपयोग सुद्धा खूप जागी होतो, त्यामध्ये आपण खूप काही करू शकतो ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे.
यावेळी जिनियस इडियट कंपनी संस्थापक विक्रांत पाटील यांनी या अद्ययावत तंत्रज्ञानाबद्दल माहिती दिली.
नमस्कार, मी विक्रांत अरुण पाटील, जीडियट म्हणजेच जिनियस इडियट या कंपनीचा संस्थापक. आजच्या काळात टेक्नॉलॉजी हे अस्त्र नाही तर ब्रह्मास्त्र आहे आणि याच्याच बद्दल आम्ही शिकवतो. म्हणजेच ड्रोन, रोबोटिक्स, कोडिंग असे वेगवेगळे उपक्रम आम्ही नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या हिशोबाने मुलांसाठी घेऊन आलो वेगवेगळ्या शाळांमध्ये.
आज आम्ही आलो आहोत शिवाजीराव नागवडे स्कूलमध्ये, ज्यात राजेंद्र नागवडे सरांनी आमच्याशी बोलणं झाल्यानंतर आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम कसा राबवता येऊ शकतो याच्याबद्दल विचारणा केली. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना या उपक्रमाबद्दल सांगितलं की असा ड्रोनचा वर्कशॉप, 2 दिवसाचा वर्कशॉप आपण मुलांसाठी करू शकतो, ज्यात मुलं ड्रोनबद्दल सगळी माहिती घेतील, तर फक्त माहितीच नाही घेणार, ड्रोन बनवतील देखील आणि स्वतःचा ड्रोन देखील उडवतील. आणि हे झाल्यानंतर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती मुलांना या त्यांच्या कलेचं सादर करण्यासाठी एक संधी मिळणार. असाच प्रोग्राम आम्ही 2 दिवसाचा या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. मुलांना ज्यावेळेस वर्कशॉपमध्ये आले होते त्यावेळेस फक्त हे माहिती होतं की ड्रोनचा वापर लग्नांमध्ये केला जातो शूटिंगसाठी, पण त्याच्या पलीकडे त्यांना या गोष्टींबद्दल आयडिया नव्हती. पण ज्यावेळेस आम्ही याची सुरुवात केली तर त्याच्याही पलीकडे ड्रोनचा वापर असतो. जसं आजच्या काळात शेतामध्ये ड्रोनचा वापर केला जातो फवारणीसाठी, इंडियन आर्मी ड्रोनचा वापर करते, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये ड्रोनचा वापर केला जातोय, आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुद्धा ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. हे मुलं शिकलेत आणि मला वाटतंय आता मुलांचा जो ओव्हरऑल तुम्ही रिस्पॉन्स बघितला यावरनं आपल्याला देखील कळत असेल की मुलांनी किती या गोष्टीला एन्जॉय केलं आणि किती शिकले आहात. सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही अशी टेक्नॉलॉजी आहे ज्याला आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीसोबत जोडू शकतो. साध्या आणि सोप्या भाषेत म्हटलं तर हे एक प्रकारचं लोणचं आहे जे तुम्ही पोळीसोबत देखील खाऊ शकतात आणि भातासोबत देखील खाऊ शकतात. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टेक्नॉलॉजी आपण ड्रोन्स, रोबोटिक्स वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये वापरून त्याला अजून अधिक ॲडव्हान्स लेवलला घेऊन जाऊ शकतो. मुलांना मी एकच गोष्ट सांगेल, आपण टेक्नॉलॉजीचे कन्झ्युमर बनण्यापेक्षा आपण टेक्नॉलॉजीचे क्रिएटर बनवूया, टेक्नॉलॉजीबद्दल शिकूया आणि टेक्नॉलॉजीला बनवूया. मी संस्थांना एकच गोष्ट सांगेल, आपण इंग्रजांच्या काळातलं शिक्षण पद्धतीला अपनवलं होतं आणि आता 2020च्या शैक्षणिक धोरणानुसार आपल्याला आपली जी जुनी गुरुकुल पद्धती होती त्या गुरुकुल पद्धतीला आपल्याला इम्प्लिमेंट करण्याचा एक मौका मिळतोय. आणि आजच्या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये टेक्नॉलॉजीचं शिक्षण हे मुलांना दिलं गेलंच पाहिजे त्यांच्या इतर अभ्यासक्रमासोबत. तर मी शाळांना हीच विनंती करेल, जेवढं होऊ शकेल जास्तीत जास्त मुलांना टेक्नॉलॉजीचा एक्सपोजर द्या. तर इतर शाळांमध्ये देखील अशा प्रकारचे प्रोग्राम राबवले गेले पाहिजे. याच्यामुळे मुलांना फक्त नवीन टेक्नॉलॉजीबद्दल माहीत नाही होत, तर त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये असलेले फिजिक्स, केमिस्ट्री अशा बऱ्याचशा विषयांचे जे कन्सेप्ट आहेत ते प्रॅक्टिकली मुलं इकडे शिकतात आणि त्याच्यामुळे त्यांचे बेसिक क्लिअर होऊन मुलांना त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये देखील याचा फायदा होतो. एवढंच नाही तर मुलांचा कॉन्फिडन्स देखील वाढतो, कारण मुलं ज्यावेळेस स्वतः काही गोष्ट तयार करतात आणि ती ते उडताना बघतात तर याच्याने मुलांना कॉन्फिडन्स सोबत एक नवीन ऊर्जा देखील संचारते, जेणेकरून तेही काहीतरी करू शकतात ही त्यांना एक आशा मिळते.
संस्थेचे निरीक्षक SP Golnate sir यांनी संस्थेबद्दल आणि या संकल्पनेबद्दल सांगितले.
आज आपल्या श्रीगोंदा शहरातील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल या संस्थेची स्थापना संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 2003मध्ये या ठिकाणी सुरू झाली. खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेची मुलं शिकली पाहिजे या दूरगामी दूरदृष्टी विचारसरणीतून आदरणीय दादांनी या ठिकाणी श्रीगोंद्याच्या मध्यवर्ती ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली.
खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला मुंबई, पुणे या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना पाल्याला शिकवणं खूप कठीण होत होतं. ही दूरदृष्टी विचारात घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली. या विद्यालयामध्ये आज 1000 विद्यार्थी शिकत आहेत. नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहे. खऱ्या अर्थानं काळाची गरज ओळखून 2018मध्ये या ठिकाणी CBSEची स्थापना या ठिकाणी दादांच्या माध्यमातून झाली. खऱ्या अर्थानं आपले विद्यार्थी स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे या दृष्टीने विविध उपक्रम राबवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या शाळेचं नाव खूप उंचावर पोहोचत आहे. आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी आज आपण पाहतोय डॉक्टर, इंजिनियर, वकील, विविध नामांकित क्षेत्रामध्ये ते उच्च पदस्थ अधिकारी काम करतायत. ही खऱ्या अर्थानं संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे असतील, संस्थेच्या सचिव अनुराधाताई नागवडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तमरित्या चालत आहे. त्याचप्रमाणे आजचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम महाराष्ट्रातल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये प्रथम उपक्रम असा या ठिकाणी राबवला गेला आहे. GDIOT एक नामांकित संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रशिक्षण दिलं जातं, AIच्या धर्तीवर शिक्षण दिलं जातं. त्या पद्धतीचं शिक्षण आपल्या विद्यालयामध्ये असावं अशी दादांची मनोमन इच्छा होती आणि त्या अनुषंगानं या संस्थेशी आदरणीय दादांनी करार करून या ठिकाणी नवीन पॉलिसी 2020 एज्युकेशन पॉलिसीनुसार या ठिकाणी शिक्षण दिलं पाहिजे. आपण आज पाहतोय चायना, अमेरिकामध्ये स्टेप एज्युकेशन या पद्धतीने शिक्षण दिलं जातं. खऱ्या अर्थाने त्या शिक्षणातून तो देश महासत्ता बनलेले आहेत. त्याच पद्धतीने आपला देश जर महासत्ता बनवायचा असेल तर या पद्धतीचं शिक्षण म्हणजे पुस्तकी शिक्षण देण्यापेक्षा प्रॅक्टिकली शिक्षणावर भर दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून ही संस्था काम करते आणि त्याचं वर्कशॉप, ड्रोन वर्कशॉप या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये सुरू केलेलं आहे आणि ते खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना गेले 4 दिवसापासून अतिशय उत्तमरित्या प्रशिक्षण देत आहे. याच्यातून विद्यार्थी हा प्रॅक्टिकली शिकला पाहिजे, प्रत्यक्ष अनुभवातून शिकला पाहिजे, अशा पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी या विद्यालयामध्ये खऱ्या अर्थानं सुरू आहे. एज्युकेशन प्रणाली जर सुधारणा झाली तर निश्चित स्वरूपामध्ये आपला भारत देश आहे तो महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांना अतिशय दर्जात्मक शिक्षण देण्याचं काम या विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. खऱ्या अर्थाने मी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे असतील, संस्थेचे सचिव अनुराधाताई नागवडे असतील, यांचं पालकांच्या वतीनं त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
नागवडे इंग्लिश स्कूल नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणासाठी व विकासासाठी, उन्नतीसाठी अग्रेसर असते. या नवीन अनोख्या उपक्रमाचा जास्तीत जास्त उपयोग विद्यार्थ्यांना होईल अशी अपेक्षा शिक्षक व मुख्याध्यापिका नीतू दुराणी मॅडम, चेअरमन राजेंद्र नागवडे, अनुराधा नागवडे यांनी व्यक्त केली आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.